आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा सकाळचं मनापासून अभिनंदन करेन. अभिनंदन एवढ्याचसाठी की सकाळ नेहमीच सगळ्याच क्षेत्रामध्ये आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. सकाळचं काम हे वेगवेगळ्या व्यासपीठांवरती अत्यंत चांगल्या पद्धतीने केवळ वृत्तपत्र नाही तर समाज प्रबोधनाचं, सामाजिक कार्याचं आणि त्याचबरोबर नवीन विचाराचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं एक ध्येय ठेवून असणारं काम म्हणजे सकाळ आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आपण चांगल्या करताय, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन आम्ही नेहमीच करत असतो. पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या पद्धतीने ही कॉन्क्लेव्ह होते ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. ही कॉन्क्लेव्ह आमच्या सगळ्या उद्योजकांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण बऱ्याच वेळेला सरकारी थाटात आणि सरकारी कामाच्या एकूण यंत्रणेमध्ये ज्या पद्धतीनं आम्हा सगळ्या यंत्रणेतल्या लोकांचा निरुत्साह असतो आणि मग त्या निरुत्साहाला ज्या पद्धतीनं सकारात्मकतेने एका व्यासपीठावर जर आपण आणलं तर बघता बघता एका बाजूला ज्यांना प्रश्न आहेत ते प्रश्न आणि ज्यांच्याकडे उत्तर आहेत ते उत्तरवाले लोक असे सगळेजण एकत्रित आणण्याचं काम आपण केलं. असं कधी होत नाही, असं फारसं होत नाही. आणि मग या निमित्ताने एक संधी चांगली मिळते की या निमित्तानं नवीन असणाऱ्या सर्व उद्योजकांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही एक अतिशय चांगलं कॉन्क्लेव्हच्या माध्यमातून आपण व्यासपीठ उपलब्ध करून दिले. मी मनापासून पहिल्यांदा सकाळचं अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्या कामामध्ये आपण सगळेजण काम करत असताच, पण आज मात्र हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. कोल्हापूर आणि कोल्हापूरची ओळख ही निश्चितपणानं पहिल्यापासून उद्यमनगरी कोल्हापूर फाउंड्रीची ओळख आपली आहे. 5 स्टार MIDC आपल्याकडे आहे. गोकुळ शिरगाव आणि पलीकडच्या असणाऱ्या शिरोलीच्या MIDCमध्ये सुद्धा आता प्लॉट्स मिळत नाहीत, एवढी परिस्थिती आहे. आपण सगळेजण म्हणजे दरडोई आर्थिक उत्पन्नामध्ये सुद्धा देशात सर्वाधिक जे काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण आहोत, परंतु तरीसुद्धा इथल्या उद्योजकांना योग्य मार्गदर्शन मिळणं आणि त्या माध्यमातून बँकर्सनी सुद्धा त्यांना सहकार्य करणं या दोन्ही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. बऱ्याच वेळा असं होतंय की आम्हाला व्यवसाय करायचा असतो, परंतु त्या व्यवसायासाठी योग्य पद्धतीची मार्गदर्शन आणि योग्य व्यासपीठ उपलब्ध होणं खूप गरजेचं असते. आता इथं बसलेले बँकर्स बघितले की मला त्यांचा सगळ्यांचा राग येतोय, तो एवढ्यासाठीच होतोय की ते पहिल्यांदा आम्ही त्यांच्याकडे कर्ज मागायला गेलो की नाही म्हणायलाच ते शिकलेले आहेत की काय कळत नाही. आता तुम्ही मी बऱ्या <laughs> आणि मग असं होतंय की तुम्ही नाही म्हटला की आम्ही पहिला नाउमेद होतोय आणि आम्ही नाउमेद झालो की मग आमचा उद्योजक व्हायचा, आमचं मोठं मोठं विश्व सगळे जे काही आमच्या मनात बांधून मनातले इंबले आम्ही जे बांधलेले असतात ते आम्ही सगळेच्या सगळे सोडून देतोय. खरं तर एका बाजूला तुम्ही होय म्हणायला शिकलं पाहिजे आणि आम्ही तुम्ही समोर बसलेल्या सगळ्या लोकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे, कारण प्रयत्नांची पराकाष्ठा खूप गरजेची आहे. अजूनसुद्धा आपल्या सगळ्यांच्याकडं खूप मोठा अवेअरनेस येणं गरजेचं आहे. एका बाजूला कॉर्पोरेट अशा पद्धतीची सगळी लाईफस्टाईल झाली, खूप मोठे उद्योजकांनी आता बाजूला एका बाजूला मल्टीनॅशनल कंपनींच्या मध्ये आपण सगळेजण आता शिरकाव करायला लागलो. 90-92पर्यंत ठीक होतो, परंतु त्यानंतरचं जग बदललं आणि जग म्हणजे एक खेडं होऊन बसलं अशी परिस्थिती आहे. अशा वेळेला आपण सर्वार्थानं समृद्ध असलो पाहिजे, ज्ञानानं समृद्ध असलो पाहिजे, त्याचबरोबर अनुभवानं समृद्ध असलो पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टीबरोबर सगळी एक्सपर्टी जी आपल्याला पाहिजे आहे त्या सगळ्यांसाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं काम करून माहिती घेऊन पुढे गेलं पाहिजे. आता बघितलं आपण तर देश पातळीवरती आणि राज्य पातळीवरती एकापेक्षा एक योजना आहेत. योजना इतक्या आहेत की त्या सगळ्या योजनांच्या बरोबर फक्त आपण राईट टाईप केला तर आपल्या सगळ्यांना एकापेक्षा एक योजनांचा फायदा होऊ शकतो. MSMEमध्ये ज्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीची स्टार्टअपमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम आपण केलं आहे, CMEGP असेल, PMEGP असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या योजना असतील, अलीकडच्या काळामध्ये क्लस्टरला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं स्टेट गव्हर्नमेंटसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं फंडिंग करत आहे आणि स्टेट गव्हर्नमेंटबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटचे सुद्धा क्लस्टरचे खूप चांगले प्रोग्राम आहेत. आता प्रश्न असा येतो की ह्या क्लस्टरला आपण सगळ्यांनी किती मदत केली? मला असं वाटतंय की एक बँकर्स म्हणून कालसुद्धा मी कोल्हापुरातल्या कलेक्टरांच्या बरोबर सगळ्या बँकर्सना बोललो होतो आणि मी का आज जे इथं सांगितलं तुम्हाला तेच त्या सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही सगळेजण जे आहोत लोकप्रतिनिधी, आम्हा सगळ्यांची भावना एक असते की उद्योग उभा राहिले पाहिजेत, व्यावसायिक तयार झाले पाहिजेत, नवीन नवीन चांगल्या पद्धतीचे अनेक होतकरू जे तरुण मुलं आहेत त्या सगळ्या लोकांच्या हाताला काम मिळायचं असेल तर उद्योग उभा करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी बँकांनी होय म्हणणं गरजेचं आहे. आणि बँकांनी होय म्हणण्यासाठी आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा आम्ही सगळ्या ज्या आमच्या डिपॉझिट्स आहेत ते आम्ही तुमच्याकडे ठेवू, परंतु जो आमच्या सगळ्या शासनाची टार्गेट पूर्ण करतोय त्याला आम्ही प्राधान्य देऊ. जयेशभाई बरोबर आहे का बघा, तुमच्यासारख्या व्यावसायिक म्हणून आम्ही जर काही काम करायला चालू केलं तर निश्चितपणाने ह्या सगळ्या गोष्टी सहज शक्य होणार आहेत. आता अशी परिस्थिती आहे की मुद्रा लोनसाठी सुद्धा ज्या वेळेला आमचे लोक जातात आणि मग त्या मुद्रा लोनमध्ये सुद्धा अनंत अडचणी आल्या की माणूस नाउमेद होतोय. मला असं वाटतंय की काही आपण जे म्हणतोय, आम्ही तरी आता ग्रामीण भागातल्या सगळ्या राजकारणामध्ये आम्ही असं म्हणत असतो की काही वेळा आपण सगळे म्हणत असतोय की काही हे बुडवणारच आहेत, अमुकच आहेत, तमुकच आहेत, चला 5-10% बुडले, परंतु 90% माणसांना उभा करताना 5-10% इकडे तिकडे झालं तरी काही बिघडत नाही. आपल्या आयुष्यात सुद्धा आपण सगळेजण ज्या पद्धतीने काम करतोय, बँकर्सनी जरासा पॉझिटिव्ह सकारात्मक जर काही आम्हाला हात दिला तर बघता बघता खूप चांगलं काम होऊ शकतंय. कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीची प्रचंड अशा पद्धतीची पोटेन्शियल आहे, प्रचंड ऊर्जा आहे आणि आमच्यातला प्रत्येक माणूस हा प्रचंड काम करण्याची इच्छाशक्ती ठेवणार आहे, त्या सगळ्या लोकांना खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य आपण करा. शासन स्तरावरती तुम्हा सगळ्यांना सहकार्य करण्यासाठी जे जे लागेल ते करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत. आमच्या सगळ्यांचा उद्देश एकच आहे, ही कॉन्क्लेव्ह फक्त इथल्यापुरती मर्यादित न राहता या सगळ्यांच्या माध्यमातून नव उद्योजकांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं जे व्यासपीठ म्हणून सकाळनं काम केलंय ते यशस्वी व्हायचं असेल तर आपण सगळ्यांनी सुद्धा या सगळ्याला अतिशय चांगल्या पद्धतीने साथ देणं आवश्यक आहे. आणि मला खात्री आहे आज ज्या पद्धतीनं सकाळपासून इथं स्टॉल मांडण्यापासून आपल्या सगळ्यांचा जो काही एक पॉझिटिव्ह असा अप्रोच आहे तो बघितल्यानंतर निश्चितपणानं आम्हाला अपेक्षित असणारं आणि समोरच्या आमच्या सगळ्या तरुणांना अपेक्षित असणाऱ्या व्यावसायिकांना आणि उद्योजकांना अपेक्षित असणारं काम बँकासुद्धा करतील असं मला वाटतंय. विशेषतः आमच्या सगळ्या शासनाच्या सगळ्या यंत्रणा, मग ते सिडबी असेल, आमच्याकडचं DIC असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या उद्योग खात्याच्या योजना असतील, त्या सगळ्यासुद्धा अधिक चांगल्या पद्धतीनं राबवण्यासाठी खरं तर आज उद्योगमंत्री येणार होते म्हटल्यानंतर आमची सुद्धा टीम इथं पाहिजे होती, पण ठीक आहे, पुढच्या वेळा देर आहे दुरुस्त आहे, पण त्यांना दुरुस्त करून ते मस्ट बी त्यांनी यायला पाहिजे, कारण त्यांचंच काम तुम्ही इथं सोपं करायला. सकाळचं आज अभिनंदन एवढ्यासाठी करायला पाहिजे, आमच्या DICचं जे काम आहे तेच तुम्ही इथं चांगल्या पद्धतीने काम पूर्ण करताय, त्यामुळे निश्चितपणाने त्या सगळ्या गोष्टीसुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने लोकांच्यासाठी उपलब्ध करण्यासाठी आपण काम करूया. खूप चांगल्या पद्धतीच्या सगळ्या योजना आपण सगळ्यांनी जर काही घेतल्या तर निश्चितपणाने त्याचा फायदा होतो. एक गोष्ट दुसरी मात्र निश्चितपणाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जी वाटते ती सगळ्या बँकर्सना मी विनंती करतो. दुसरी गोष्ट अशी आहे, आम्ही सगळ्या ज्या योजना दिल्या असतात त्या नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी दिलेल्या असतात, परंतु तुमच्याकडे एक तक्रार आमची अशी असते की जो तुमच्याकडे अगोदरच असतोय त्यालाच तुम्ही त्या योजनेमध्ये कन्व्हर्ट करताय. त्याचा तोटा असा होतोय, रेप्युटेड माणसाला मदत करणं हे अपेक्षित नाही आहे. रेप्युटेड माणसाला अपेक्षित करायची गरज नाही, कारण त्याचं नाव झालं असते, त्याचा बिझनेस, त्याचा अकाउंट तुमच्याकडे एवढं चांगलं असते की त्याला तुम्ही अजूनही चांगले रेग्युलर कर्ज देऊ शकताय. आम्हाला पाहिजे असतोय तो नवीन उद्योजकाला तुम्ही हात द्यावा ही अपेक्षा असते, आणि ही नवीन उद्योजकाला हात तुम्ही द्यावा यासाठी मग त्या मुद्रापासूनच्या सगळ्या योजना ज्या आहेत ते सगळ्या योजनांचा तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने वापर करावा अशी आमची जी अपेक्षा आहे. मला असं वाटतं की या निमित्तानं आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून सगळ्या उद्योजकांना खूप चांगल्या पद्धतीच्या संधी देण्यासाठी आपण काम करूया. विशेषतः CNच्या इन्स्टिट्यूटलाच मी अभिनंदन करेन. बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही सगळेजण उद्योग उभा करायला निघालो की सगळ्यात मोठा अडचण असते ते प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यापासूनच्या सगळ्या गोष्टी, आणि मग प्रोजेक्ट रिपोर्टलाच आमची गाडी थांबली की मग बाकीच्या सगळ्या गोष्टींच्याबद्दल तर फारच आपण अडचणीत येतोय. परंतु तुमचं काम अजून वाढलं पाहिजे. तुमच्या इन्स्टिट्यूट आणि तुमच्या CNची जी काही टीम आहे ती सगळीकडे तुम्ही अशा पद्धतीचे कॅम्प्स घ्या, त्या त्या ठिकाणी तालुक्याला जा, आम्ही तुम्हाला मदत करतो. जिल्हा उद्योग केंद्र आणि तुम्ही अशा पद्धतीने एक संयुक्त असं काम घ्या. मी आमच्या CMEGP आणि PMEGPच्या लोकांना सांगितले, टार्गेटेड काम दिले त्यांना. मी प्रत्येकाने तिथल्या आमदारांना सांगितलं की तिथल्या तिथल्या कार्यक्रमाला तुम्ही गेलं पाहिजे, का लोकांना कळालं पाहिजे योजना आमची काय ती पोहोचली पाहिजे लोकांपर्यंत. आता ही योजना पोहोचायची असेल तर एका बाजूला ती योजना पोहोचवणारे लोक, दुसऱ्या बाजूला तुम्ही CA सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण मला करायचा असला व्यवसाय तर त्याला योग्य पद्धतीचा मार्गदर्शन असायसाठी तुमची सुद्धा महत्त्वाची गरज आहे. मला असं वाटतंय आमची जे काही प्रोग्राम आता निश्चितपणानं मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमत्ता अभियानाच्या माध्यमातून आम्ही करतोय त्याच्यामध्ये आपण सुद्धा समाविष्ट व्हा की ज्याचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीने होईल, की ज्याच्यामध्ये राज्य शासनाची DICची सगळी टीम, दुसऱ्या बाजूला आपल्या ह्या सगळ्या बँकर्सचे सगळे प्रतिनिधी, तिसऱ्या बाजूला आपण सगळेजण निश्चितपणाने लोकांपुढं आणि तरुणांच्या पुढे गेलो की खूप चांगल्या पद्धतीनं उद्योग व्यवसायाच्या ज्या ज्या संधी आहेत त्या संधींना अत्यंत चांगल्या पद्धतीनं परिणामापर्यंत आपण घेऊन जाऊ. आणि मला असं वाटतं की तेही काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण यशस्वी करूया. MSMEसाठी खूप चांगल्या पद्धतीचं पोटेन्शियल आहे. कोल्हापूर खूप चांगल्या पद्धतीने याच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने जागृत आहे. माझी आपल्याला विनंती आहे की जे जे आपल्या सूचना असतील, ज्या ज्या आपल्या रिक्वायरमेंट्स असतील, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळेच्या सगळे आमचे त्रिमूर्ती जे आहेत आणि त्यांच्याबरोबर राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब हे सुद्धा अत्यंत सकारात्मक पद्धतीनं या सगळ्या गोष्टीला न्याय द्यायसाठी प्रयत्न करत असतात. त्या सगळ्यांचा उपयोग करून घेऊया. आपणाला अपेक्षित असणारं जे जे काय असेल, मगाशी जसं आमच्या संपादक सरांनी सांगितलं की आता विकासवाडीला सुद्धा जी काय आपल्याला MIDC करायची आहे त्याच्यामध्ये सुद्धा अडथळे येत आहेत आणि आता तरी जागा खूपच कमी पडत आहेत. आपण त्याच्या ज्या गोष्टी सुचवाल त्या सगळ्या गोष्टी सुचवलेल्या पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं निश्चितपणानं प्रयत्न केले जातील. पण व्यावसायिक उद्योजक उभा राहणं म्हणजे अर्थकारणाला बळ देणं आणि आपल्या सगळ्या तरुणांच्या हाताला काम देणं, त्यामुळे हे काम खूप महत्त्वाचं असल्यामुळं राज्य शासनाच्या वतीनं जेवढं सहकार्य लागेल तेवढं करण्यामध्ये आम्ही सगळीच मंडळी कुठेही मागे हटणार नाही एवढं निश्चितपणानं सांगतो. कोल्हापूरच्या एकूण सगळ्या आता डेव्हलपमेंटमध्ये एअरपोर्ट खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतं आहे. भविष्यकाळामध्ये एअरपोर्टच्या एवढ्या चांगल्या डेव्हलपमेंट्स होतील की आपल्या सगळ्यांना जी कनेक्टिव्हिटीचा एक खूप महत्त्वाचा पार्ट असायचा, रेल्वेची कनेक्टिव्हिटी सोडली तर आपल्याकडे फार संधी नसायची, पण आता एअरपोर्ट अधिक चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत असल्यामुळं भविष्यकाळामध्ये अजूनही चांगल्या उद्योजकांना खूप चांगली संधी मिळणार आहे. महालक्ष्मीचं पर्यटनाच्या निमित्तानं खूप चांगल्या पद्धतीनं आपण जे डेव्हलपमेंट करतोय, महालक्ष्मीच्या मंदिराला 1400 कोटी रुपयाचा निधी आपण लावलेला आहे, ज्याचं काम सुरू होईल. सर्किट बेंचबद्दल आमच्या सगळ्याच कोल्हापूर फर्स्टच्या सगळ्या लोकांपासून उद्योजकांची आणि सर्वच लोकांची जी मागणी आहे त्या सर्किट बेंचच्या कामाबद्दल सुद्धा मुख्यमंत्री आणि सर्व सरकार सकारात्मक असल्यामुळे निश्चितपणे काम चांगलं होईल. थोडक्यात कोल्हापूरची व्याप्ती आता जी आहे त्याच्या दसपट भविष्यकाळात पुढच्या 10-20 वर्षात वाढणार आहे. त्यामुळे या सगळ्यांमध्ये तुमचं काम खूप महत्त्वाचं आहे. व्यवसायाच्या संधी अधिकाधिक वाढल्या पाहिजेत, उद्योग खूप चांगल्या पद्धतीचे तयार झाले पाहिजेत, त्यासाठी आजची कॉन्क्लेव्ह आणि आपल्या सगळ्यांचे प्रयत्न खूप महत्त्वपूर्ण आहेत. मी तुम्हा सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी शुभेच्छा देतो आणि सकाळचं सुद्धा अभिनंदन करून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.